नमस्कार मंडळी, मी अनिश बने तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, मी चाललो आहे आज ॲनिव्हर्सरीला. तर आमच्या मामाची आणि आत्याची आज ॲनिव्हर्सरी आहे. तर इथे जवळच आहे, 4-5 रूम सोडून. तर मी जातो आहे ॲनिव्हर्सरी बड्डेला. तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर चला मग जाऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आमची आता तयारी सुरू आहे रूममध्ये. सर्वांची पाहुणे मंडळी सर्व आले आहेत.
हे काय पण बोल.
मला दाखव.
हे बघा, आमचे बर्थडे बॉय आणि बर्थडे गर्ल, तर दोघांची ॲनिव्हर्सरी आहे.
आत्याने मामाची सांग ना.
आणि आमचे आत्या आणि मामा आहेत.
ते पण आता व्हिडिओ मध्ये आले.
इकडे आहे केक. तर आमची रिमूव्ह ओपन करते. इकडे आमचे अण्णा बसलेत. इकडे आहेत अण्णा. इकडची आमची बाकी मंडळी येते बघा. आमची काकू आहे, आमची मंजेली. तर आता सर्व मंडळी आली आहेत बर्थडे ॲनिव्हर्सरीसाठी.
दाखवलं तुम्हाला.
तर आमची खास मेहमान पिंकाताई.
ते ठेव देवाची.
जा खाली खाली जा, खाली खाली जा खाली.
डिलीट कर रे.
आज ओपन होईल ना?
झालं पण मला कळतच नाही आता.
चिकट पडते असेल ती.
बाबू हा चिकटपट खायची की
चिकट
इकडे इकडे बघा.
इकडे बघा, इकडे फोन इकडे. ऍडजस्टमेंट बंद करू का? कॅन्डल लावणार आहेस? नाही नाही, कॅन्डल आवाज चॉकलेटच असतं कधी पण.
नाही तर
तर आपला आहे केक आई बाबा रसमलाई केक.
रसमलाई.
तर फायनली ओपन झालेला आहे. तर आता आपण कापणार आहोत.
त्याच्यात काय ठेवायला काय नाही काढली. टाकायचं नाही काय.
होता ना आपल्याला.
काढला होता तो तो होता ना. बाबा.
अजून कोणी आहे का?
मोबाईलवर
लाव तू.
हा गाणं घेणार असेल युट्यूबला.
आता बोलायचं काय?
हॅपी चला.
हॅपी बर्थडे करा.
टाळा टाळा.
हॅपी बर्थडे चला.
काढतोय मी तो.
हॅपी.
पण गाणं काय आमचं काय लागला नाही.
आता हात लाव, हात लाव.
तर इकडे बघा हॅपी अॅनिव्हर्सरीचं गाणं लागलं आहे.
त्याच्यातला घेत का आपण?
मामांचा गाणं.
गाणं मस्त भारी लागलं आहे, हॅपी अॅनिव्हर्सरी.
ठीक आहे ना ते.
काय?
मनोज बरोबर
बस झाला.
लाव, मस्त आहे, लाव.
वाजवतो करतो व्हिडिओ.
अरे अरे
युट्यूब आहे.
अरे बर्थडेवाल्याने खावा, आम्हाला नका बस झालं.
बस.
त्याला अण्णासला बोल.
आता या.
मला
बस झाला.
सगळ्यांना बनावं लागेल.
हा मग फोटो काढून.
फोटो पडायचा तो फोटो कोण काढतोय? व्हिडिओ कर.
व्हिडिओ कर रे.
फोटोग्राफर तिकडे आहे.
हा.
थांबा थांबा, फोटो काढतोय. इकडे बघा, इकडे बघा. तो का खाताना नका काढू असं. एक दुसरीकडे एक तोंड इकडे, एक तिकडे.
हा हा, असं असं
ओके, इकडे बघा आता.
मला नाकाला लागला.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. फोटो असं नाही काढायचं. ते एक तोंड इकडे, एक इकडे, तोंड इकडे.
इकडे इकडे बघा माझ्याकडे.
चला आता, आता फोटो काढा मामी. बस बस.
अरे मग या.
बघा इकडे, इकडे बघा, इकडे बघा. स्माइल स्माइल, इकडे इकडे.
फेमस झाले.
हा बस.
काय केलं ना यावर्षी पार्टी.
बघा इकडे बघा. हा, ते रागात बघताय ते. हा, आता इकडे बघा.
किती बघितलं ना. तो बोलतो लय लुटते.
फोटोग्राफर नुकतीच बॉडी केलेली आहे त्याने आणि खरोखरच बॉडी खूप मस्त दिसते. हा, मला आवाज येईल वाटतं आता.
बोल बोल त्याच्या.
मी बोललो पाहिजे.
ते व्हिडिओ कर रे.
इकडे बघा, माझ्याकडे बघा आधी.
आला.
हो काढली.
झाली.
गाडी बघ मस्त लागली.
अशी दोघांना बनवून टाक ह्याच्यात. वळवली काय?
इकडं बघ, इकडं बघा. इकडं बघ, इकडं बघा.
तर आता सर्व सेलिब्रेशन झालेलं आहे, तर लवकर आपला पटापट केक कापा. चला चल चला, आम्हाला भूक लागले.
हे केक खाणारे भुक्कड.
बस बसा.
तर आता सर्व सेलिब्रेशन झालेलं आहे, केक वगैरे कापून झालेला आहे. तर आम्हाला भूक लागले, तर लवकर केक आम्हाला द्या, आम्ही जातो घरी परत.
तेवढीच बाकी.
हे बघा केक खायला आले. तर आम्ही खास माणूस बोलवला आहे केक वाटायला. हे बघा केक वाटते इकडे. तर अॅनिव्हर्सरी झालेली आहे करून.
काय बोलला सांगू नका कोणाला.
तर आता आमचे सर्व लोक वाट बघतायत केकची.
केकची मी खूप वाट बघतोय.
आमचा स्पेशल माणूस केक वाटतोय बघा, खास बोलवलेली आहे.
इथं मांडर बस या, या बसून खाऊया. इथं मांडर बस.
मोबाईल आहे माझा. ए हो, मोबाईल पाठीकडे आहे, बसा मोबाईलवर.
आता नको.
खाल्ला तेवढं बस झालं.
तर या मंडळी केक खायला. हे बघा आमची पिंका ताई आज बर्थडे आले, तर आता ती पण केक खाते. केक कुठे तुझा?
धन्यवाद धन्यवाद.
थंडा होता.
तर केक खाऊन झालेला आहे, आता थंडाची वाट बघतोय आता आम्ही. मिरिंडा जा वाढ जा मिरिंडा.
ही बाई ग्लास पण धुवून ठेवलीत घासून.
आपलं आता खातात सगळे.
गाडी पाहिजे. या केक खायला मंडळी.
गोल गोल केक.
हो, त्या ही ह्याची आहे, तिची आजी हाय.
बस कर, बस कर.
काचाची पण तेवढीच आहे.
का तू पण तर माझ्या तोंडात घुसवत होतास फोन. हे बघ असा असा.
थोडा वाटलं ना झाला. बघितला ना फोन. काय शांत नाही ना बसता येत.
पप्पाने दादाला फोन दिला, बस संपला विषय.
माझा पण भरलाय.
केक खाताना पण लाव केक कॅमेराला लाव भरव तुझ्या फॅमिलीला.
या केक खायला या.
आदर.
माय हिला दीदीला तुला घे. नको आहे ना, तिला पाहिजे.
मिरिंडा पाहिजे.
मिरिंडा पाहिजे, केक नको.
तो दांडू आणायचा नाही, असं धरायचं म्हणजे बरं झालं असतं.
तर आमचा Anniversary Celebration झालेला आहे. तर आमची आता पाहुणे मंडळी निघतायत.
यायचं नाही जास्त.
तर वाजले 10:15. तर आता आमची सर्व पाहुणे मंडळी जात आहेत घरी सेलिब्रेशन करून.
सांगितलं नाकातली
चालेल चालेल, दुसऱ्या
मला गेल्या दाखवला पप्पा.
आता आमची निघाली सर्व मंडळी अॅनिव्हर्सरी करून. हे बघा, पिंकाताई आमची निघाले. लाजते लाजते लाज, तोंड नाही दाखवत,
असं नाही करायचं.
तोंड नाही दाखवते बघा.
तो मारलास तो पण आला असेल त्याच्या त्याच्या.
तो पाहिजे तुला.
चला बाय बाय, धन्यवाद आल्याबद्दल.
पण ही गड्डी कोणी झाली?
अन्या, हाय.
आपण जेवणाचा हा एवढा रसा बना.
तर आता सर्व झालंय सेलिब्रेशन.
नाही, ती बोलली मी.
तर सर्व पाहुणे मंडळी सर्व निघाली घरी गेली सर्व.
हो.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि Bye bye.
नाही बोललं.
दिलीच ना.